नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र kalakar Nitin. तर आज आलो हिवरगाव कांदा मार्केटला. तर कांदा मार्केटचे निलाव चालू झाले. आज आहे सोमवार. तर 3-4 लाईनी निलाव झालाय जवळपास. बघू आपण नेमकं आता काय परिस्थिती काय नाही. तर पाहुणे काय भाव गेले?
400 रुपये.
400 रुपये. कुठली गाडी आहे?
गावी निमगाव.
निमगाव जाळी. काय आता या भावामध्ये कसं काय ताळमेळ बसायचं आपलं?
भाडं द्यायचे घरी जायचं काय?
हा, घरी नेणार का?
भाडं द्यायचे ना, भाडंच द्यायचे तेवढं.
हा, भाडं सुटेल का गाडीवाल्याचं?
आता काय गाडीवाल्याला देऊन टाकायचे भाडं घेऊन.
किती किती क्विंटल भरेल आपली गाडी तरी?
400.
बघा कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. 400 रुपये गेले. म्हणजे बायाची मजुरी आपलीवाली.
काहीच नाही द्यायचं, फक्त गाडीवाल्याला भाडं द्यायचं.
हा, गाडीवाल्याला भाडं द्यायचं. 2-3 महिन्याची मेहनत आपली गेली का अशीच?
काहीच नाही द्यायचं ते.
हा, अवघड परिस्थिती आहे. बघू आता पुढं निलाव चालू आहे. kalakar Nitin. हो, काय भाव गेले पाहुणे? किती?
1370.
1370. आणि हे कॅरेट गोल्टी ना?
300 रुपये.
300 रुपये गोल्टी गेली. कांदे बघा तुम्ही त्यांचेवाले. 1370 रुपये गेले. कुठला आहे ट्रॅक्टर? हा,
वाडी.
केपवाडी. काय गेले आपले?
1055.
1055. कुठली गाडी?
गाडी वाळकी शिर्डी.
वाळकी शिर्डीची गाडी आहे. बघू शकता तुम्ही कांदे 1355 का?
1055.
1000. काय वाटतं तुम्हाला या या रेटमध्ये काय परवडन का आपल्याला? काय नेमकं?
नाही हो, काय परवडणार आहे या रेटमध्ये?
हा, किती
खर्च सुगट सुटणार नाही त्याच्यात.
खर्च पण सुटणार नाही. काय रेट पाहिजे होता आपला लाल कांद्याला?
कमीत कमी रेट जायला पाहिजे होता 1500-1600च्या पुढे आजच्या याच्या हिशोबानं, कांद्याच्या याच्या
म्हणजे 1500 ते 2000 रुपये रेट आपल्याला पाहिजे होता भाव आता या भावात.
हिशोबानं राहतं काही नाही तर मग काय काहीच शिल्लक नाही असं.
बरोबर आहे ना? 2-3 महिन्याची मेहनत अशीच जाणार आहे ना आपलीवाली.
3 महिन्याची मेहनत अशीच जाणार म्हणजे घरची मेहनत सुगट सुटणार नाही.
हा सर,
खर्च तर नाही सुटणार पण अंग मेहनत सुगट सुटणार जात नाही.
मजुरीच जात नाही आपलीवाली. आणि तरी खर्च किती असेल ही गाडी इथपर्यंत भरून आणायला?
ही गाडी इथपर्यंत भरून आणायला कमीत कमी 4-1 हजार रुपये खर्च झालाय.
4000 रुपये मजुरीच झाली.
मजुरीच झाली, बाकी ते वेगळं वेगळं, ते सगळं वेगळंच त्याच्यात काही.
ते काढणं, पाणी भरणं, खत ते तर वेगळंच आहे आपलंवालं. तो नाही हिशोब केला तर बरं या असं.
बरं आहे हा. अंग मेहनत सुगट सुटत नाही त्याच्यात घरची.
बरोबर आहे ना?
सगळं मजुरी आणि याच्यातच जाणार आहे असं.
2000 रुपये तरी बाजार पाहिजे होते आपल्याला.
पाहिजे नव्हता. हा, सरासरी समजा कांद्याच्या रेंजच्या हिशोबानं 2000 रुपयापर्यंत तरी रेट पाहिजे नव्हता.
कांदे काय जास्त हलके नाही ना तुमचे? कांद्यालाही क्वालिटी चांगली आहे ना.
बघा आता हे यांचे शेतकऱ्यांचं असं मत आहे रे.
200 रुपये गेले, पावती दाखव.
बघू आता काय गेली यांचीवाली गोलटी.
हे 200 रुपये गेली कांदे आमचे. हा, याला 2500 रुपये भाडं आहे. होईल ते 10 क्विंटलचे तर 2500 रुपये.
25.
गाडी येईल काकडी एअरपोर्ट वरून.
हा.
काकडी एअरपोर्ट वरून आली गाडी.
काकडी एअरपोर्ट वरून गाडी येईल.
200 रुपये गेले.
2500 रुपये भाडं आहे गाडीला.
आता हे फक्त काहीतरी लावले म्हणून इथपर्यंत घेऊन यायचंय, नाही तर आणायला काही इच्छा राहील नाही हो.
आले.
आपण शेतकरी माजुरेपणा आपल्याला करता नाही येत, फेकून नाही देता येते, म्हणून आणायचंय.
म्हणून तर आणले इथपर्यंत.
बरोबर आहे ना?
पण इथं आलो काय झालं आज? भाडं सुद्धा सुटलं नाही आमचं आलं.
आता इथं भाडं सुटणार नाही, 200त काहीच नाही ना होत.
काय येणार 200?
किती क्विंटल माल आहे हा? कमीत कमी 7-8 क्विंटल, म्हणजे 8 2 1600 रुपयेच होते.
काय 7-8 क्विंटल माल असं.
आता 1600त काय होणार आहे?
घरातून 1000 रुपये भाडं द्यावं लागेल शेतकऱ्याला.
भाडं आहे, टोल एक टोल पडतो आम्हाला,
टोल बी पडतो का?
एक वावीचा टोल पडतो आम्हाला.
हा, वावीचा टोल पडतो. सरकारला काय काय वाटतं तुम्हाला, सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा का नाही याच्यावर?
भरायचे 50 गेले. यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
हा, बरोबर आहे ना.
आता या हालभाड्या नाही केल्या पाहिजे. हे आता आम्ही 8 दिवस काढितो, वाळीतो, कापितो,
आणि शेतकऱ्यांना या वर्षी कोणत्या मालाचा पैसा झाला असं झालंय कधी?
कोणताच मालाचा पैसा नाही. काय फेल आहे सगळं फेल.
कशाचाच नाही, सगळं फेल आहे आपलं. अवघड परिस्थिती.
एक तर पावसाने अशी साथ दिली, त्यात नास नास आणि ते तिकडे भावाची अशी नास मार, काहीच नाही.
बरोबर आहे. बघितलं मित्रांनो, 200 आणि 250 रुपये जर कांदे चालू आहे. पाहुणे कुठले? काय भाव गेले? काय भाव गेले तुमचे कांदे? 1400 रुपये. चांगले गेले का? चांगले गेले का कांदे? बरे गेले का कमी गेले? बरेच म्हणावं लागणार आहे आता. आता कमी म्हणून तर काय वाढणार नाही. कुठले? बोकणी. बोकणीच आहे. इथे ट्रॅक्टरचा निलाव झालाय. पाहुणे काय गेला ट्रॅक्टर? हो, काय भाव गेले? काय भाव गेले? 300. बघा हा, तुम्ही कांद्याची क्वालिटी पहा, 300 रुपये रेट गेले आज. कुठला ट्रॅक्टर आहे? बोकणी. इकडे गोल्टीचा निलाव झालाय. काय भाव गेली हो गोल्टी? हो गोल्टी काय गेली पाहुणे? कुठे शेतकरी नाही का? शेतकरी नाही की ना? 300 गेलाय ना? हा, 300 रुपये गेलाय.
अहो, हा पण लगेच चला असं म्हणतो मी तुम्हाला.
हो, काय गेली गाडी?
गेले 411 रुपये.
411 रुपये. कुठली गाडी आहे?
बाजारवाडी.
बादरवाडी. आता या 411 मध्ये काय राहणार आहे आपल्याला?
काहीच नाही राहणार.
हा
काहीच नाही राहणार.
बघा, बादरवाडीची गाडी आहे. कांद्याची क्वालिटी पहा तुम्ही, 411 रुपये गेली. खर्च किती आहे?
खर्च भरपूर आहे, भरपूर आहे ना.
हा, तरी पण मग ही गाडी इथे आणायला किती खर्च आहे आपल्याला?
काहीच नाही राहणार शेतकऱ्याला. काय काय ते बरं आहे आता.
काहीच नाही राहणार ना. काहीतरी सरकारनं थोडंफार निर्णय घेतला पाहिजे भाऊ याच्यावर.
काय आता काय घे सरकार, काय सरकार काय घे आता?
हा, काहीच घेईना. या वर्षी कोणत्या मालाचे पैसे झाले आपल्याला?
नाही नाही झालं,
पूर्ण फेल आहे ना?
सगळं फेल, काहीच नाही बरोबर सर.
अवघड परिस्थिती हो. इकडे कोण आहे? काय गेले हो तुमचेवाले?
1100.
1100 कांदा का? आणि ही गोल्टी तुमचीच आहे ना?
फिक्स होतं 200 रुपये.
200 रुपये गोल्टी लावली.
हा.
1151 कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठले शेतकरी?
गुळवंच.
हा, गुळवंचे शेतकरी.
गुळवंच.
काय वाटतं तुम्हाला या भावात? काय वाटतं? हा, किती पैसे लय शिल्लक राहते नाही ना आपल्याला?
काय काय खरं आता
असं चालले हो.
शिल्लक राहायला काय आता शिल्लकचं काय माहिती का, मार्केटमध्ये पण तफावत आहे आणि मालामध्ये पण फरक आहे. त्याच्यामुळे
तरी काय वाटतं बुवा, हे मार्केटचं काय बाजार व्यवस्थित घेते आहे का नाही घेते?
काची व्यवस्थित आली.
मार्केट आहे ना,
हा
मालाचंच माल आहे शेवटी.
हा,
पावसानं मार खायला माल आहे, बाकी काही नाही.
पण तरी आपल्याला आता तुम्हाला काय वाटतं बुवा, काय रेट पाहिजे होते आपल्याला?
रेट तरी 1700-1800 पर्यंत जायला पाहिजे. बाकीच्या मार्केटमध्ये आता विंचूर 3000 विकत आहे, लासलगाव 3.5-4 पर्यंत विकत आहे, पिंपळगाव सुद्धा 3च्या वरच विकत आहे.
हा, आणि इथं 13
हे सरासरी 2च्या आसपास तरी जायला पाहिजे होतं, अशी अपेक्षा आहे.
2च्या आसपास गेला तर आपल्याला काहीतरी राहतं बुवा.
मग शिल्लक.
बरोबर आहे. मित्रांनो, आता इकडं उन्हाळ कांद्याची लाईन चालू झाली. बघू पाहुणे काय भाव गेले?
600.
600 रुपये. कांद्याची क्वालिटी बघा तुम्ही. कुठली गाडी?
तामसवाडी.
हा, तांबसवाडीची गाडी.
तामसवाडी.
600 रुपये गेली. कांदे ठेवून किती दिवस झाले?
कांदे 6 दिवस झाले आता.
6-7-8 महिने झाले असतील.
हा, 6-7 महिने झाले.
आता काय परवडल आपल्याला या भावात? हा, अवघड परिस्थिती,
काय करणार? अवघड परिस्थिती आता, खर्च नाही भेटत.
खर्च नाही भेटणार, फक्त ठेवले म्हणून आणायचे आता.
ठेवले म्हणून आणली.
आता मार्केट काय पाहिजे होतं आपल्याला?
हा, मार्केट आज तरी 2,000-3,500 रुपये तरी पाहिजे होतं.
मार्केट काय पाहिजे होतं तरी 3 पर्यंत तरी पाहिजे होतं भाऊ.
हा.
बघा, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे 3 पर्यंत तरी मार्केट पाहिजे होतं. या भावात काहीच परवडत नाही आपल्याला. ही कोणाची गाडी आहे? शेतकरी कोण आहे? या ना पुढे, या ना. काय भाव गेले? हा, 400 रुपये.
400.
कुठली गाडी आहे? नांदूर मधमेश्वरची गाडी आहे. 400 रुपये गेले. आता सांगा, आता हे गाडी भाडं किती काय, आता यांना काय शिल्लक राहणार आहे गाडीला? बघू आता. कुठले आहे शेतकरी?
45.
पंचाळे. काय भाव गेली आपली गाडी?
400 रुपये.
400च गेले का?
300 किती?
400. आणि कॅरेट मध्ये काय 100 रुपये गेला का?
ते 100 गेले.
किती कॅरेट आहे?
अरे वय मागे.
21 31 कॅरेट आहे.
31 31.
100 रुपये गेले. गाडी भाडं ते ना आपलं किती राहतील आपल्याला शिल्लक?
गाडीवाल्याला भरून द्यावं लागतं.
गाडीवाल्याला द्यावं लागते घरात.
घरातून द्यावं लागतं, काहीच नाही राहत.
काहीच नाही.
अवघड परिस्थिती. कांदे ठेवून किती दिवस झाले आपले?
7-8 महिने झाले.
7-8 महिने झाले. रेट काय पाहिजे होता आपल्याला आता?
1500 1600 पाहिजे.
1500-1600. 1500 तर नाही होतो माऊली, पण मग बरं आहे, तेवढे तरी पाहिजे होते बा, सुरुवातीचे बाजार होते तेवढे.
होत नाही पण मग आता.
बघू आता इकडं. पाहुणे काय भाव गेले? 300 गेले. कुठली गाडी आहे?
सोमठाणा 300 रुपये गेले का? अवघड परिस्थिती झाली हो यावर्षी. हा,
हो, भरपूर अवघड नाही ना, आता काय करणार?
हे बघा, सोमठाण्याची गाडी 300 रुपये गेली. तर मित्रांनो, ही होती आजची मार्केटची रेंज. त्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. kalakar Nitin, रोजचे अपडेट भेटत जाईल. धन्यवाद.